लहानपणी आई म्हणते माझ्या लेकराला काय कळतच नाही, जरा मोठा झाला, लग्न झालं, बायको म्हणते आमच्या नवऱ्याला काय कळतच नाही. आता म्हातारपणी म्हणावं का लेकराने आमच्या बापाला काय कळत नाही. आपण जन्माला आलो कशासाठी? नुसतं जेवण करण्यासाठी नाही, काय तर देवाचं नाम घेईल, पोथी वाचेल, कीर्तनाला जाईल, ह्यासाठी आपण जन्माला आलेली माणसं. म्हणून विठ्ठल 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 विठ्ठल. हो हो हो. पहिल्यांदा ढोलकी मास्तर कौतुक करावं तेवढं थोडं आहे, तुम्ही आम्हाला नाचवायला लागलाय. पीटी मास्तर तुमचं बी कौतुक करावं तेवढं थोडा. अर्गद मास्तर, आमचे दादा पाटील तुमचं बी कौतुक करावं तेवढं थोडं आहे. Thank you. Dada Patil यांनी आम्हाला आमंत्रित केलं. मी Tanaji Madane, राहणार पुळजवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आमच्या दोघांचा जुगलबंदी असा भावडाचा कार्यक्रम होणार आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गायनाचे रंग्यात बुद्धी शक्ती दे अंगी, येते देणे देवा घ्याव्या खंडित सेवा. लहानपण वाया गेले, आता तारुण्य नासले, आता म्हातारपण येता दादा, काय तुझे शिल्लक उरले, जात्या विष संपोनी कळतही नाही कधी येत्या अंधारोनी. सिद्धेश्वर पालखी, ह्या पालखीच्या निमित्तानं हा भावडाच्या कार्यक्रमाला कार्यक्रम ठेवलेला आहे. एक महिना ही पालखी फिरणार आहे म्हण. मला काय लय माहित नाही, पण थोडं थोडं माहिती आहे ह्यांनी सांगितल्यामुळं.
लहानपणी आई म्हणते माझ्या लेकराला काय कळतच नाही. जरा मोठा झाला, लग्न झालं, बायको म्हणते आमच्या नवऱ्याला काय कळतच नाही. आता म्हातारपणी म्हणावं का लेकराने आमच्या बापाला काय कळत नाही. आपण जन्माला आलो कशासाठी? नुसतं जेवण करण्यासाठी नाही. काय तर देवाचं नाम घेईल, पोथी वाचेल, कीर्तनाला जाईल, ह्यासाठी आपण जन्माला आलेली माणसं. म्हणून गण गौरी गजानन गावा हो, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा हो, गण गौरी गजानन गावा,
गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा,
गण गौरी गजानन गावा हो, गण गौरी गजानन गावा, गौरी गजानन गावा हो, गण
गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा.
आधी मन घ्यावे ओ हाती, मग पूजावा गणपती. आधी मन घ्यावे हाती, मग पूजावा गणपती. मन इंद्रियाचा ओ राजा न मन तिथे सर्व भाव पूजा. मना मागे नारायण. मन मुंबईला पळतंय, मन दिल्लीला पळतंय, मन पंढरपूरला पळतंय, मन सोलापूरला पळतंय. मन जाने दो जाने, पर शरीर जाता कामा नये. माझ्या माग लागून शरीर जाऊ देऊ नका. तुका म्हणे मन चंचल, तुका म्हणे मन चंचल, हाती येईल त्या गुरुचे बळ. गणगौरी गजानन गावा हो, गावा हो, गण गौरी गजानन गावा,
गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा.
पुण्यवंत पाताळलोकी नेला, दारिद्र्य तो भाग्यवंत केला, चोर त्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला. गण गौरी गजानन गावा हो, गौरी गजानन गावा हो, गण गौरी गजानन गावा,
गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा.
ऐका आणि लक्ष द्या. सरुताई सोलंकर या माऊलीनं माझ्या गाण्यासाठी, माझ्या स्वरासाठी 101 रुपयाचं बक्षीस दिलंय. त्यांचं मी मनपूर्वक आभारी आहे. वैरी याशी दिली मोक्ष सिद्धी, कपटी याशी दिली महान नीती, सेवकाच्या ढुंगणीनं मिळे जिंदी. पतिव्रताची व्रता गुंतवली, वेशा गणिका तो सत्य लोकात नेली, यादव रंदावनी गोष्ट नाही भरी केली. गणगौरी गजानन गावा हो, गणगौरी गजानन गावा, गौरी गजानन गावा हो, गण गौरी गजानन गावा,
गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा.
सतीवानाचा बहु केला छळा, कीर्तिवानाचे मारी येले बाळ, सका मने मे नाशी येले बळ, जनी मनी मी जाणी याला खेळ. गण गौरी गजानन गावा हो, गण गौरी गजानन गावा, गौरी गजानन गावा हो, गण गौरी गजानन गावा,
गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा.
ही झाला गण. आता भारुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली बर का. तुमच्या भागातला कलाकार आहे दादा पाटील. दादा पाटलाच्या मी घरी गेलो, मला वाटलं काय तर आहे का की आपलं असं जो काय तर, पण गड्या घरी दोन आयसर, मोठी कार, जरशा गाई तेवढ्या, म्हशी तेवढ्या, दिसतोय भोळा भोळा दिसतोय भोळा भोळा, पण कळीकाळ जिंकतोय गडी. मला वाटलं गरीब आहे काय कोणाला ठावाय. आव माझे पत्र त्या धन्याला. पैलवान होय पैलवान, गाणं बरं आहे का? राहुल पांढरे बहुतेक माझा पाहुणा आहे तुम्ही. राहुल पांढरे नाव चांगलं आहे. राहुल पांढरे त्यांचं माझं नातं लय कवळं आहे. अलीकड सांगोला पलीकड जवळ आहे. राहुल पांढरे म्हणजे माझ्या मावशीच्या नाथवाडीच्या नंदच्या जावच्या चुलतीच्या मावशीचं पोरग आहे. तर नातं जवळचा म्हणून गबसू नका.
अव माझे पत्र त्या धन्याला, वैकुंठी वास नांदितो त्याला. माझा धनी भला, मजवर फार उपकार केला. या ए टी शर्ट पुढे या, या पुढे या. गरम व्हायला लागलंय, किती गरम व्हायला लागलंय, स्वेटर घातलंय वरून. माझे पत्र त्या धन्याला, वैकुंठी वास नांदितो त्याला. माझा धनी भला, मजवर फार उपकार मी केला. तडी तातडीने धावून आला, माझ्या पत्राचा मजकूर त्याने पाहिला. चार खानी चार वाणी, दस इंद्रिय हाची बोध केला. आपल्या ध्याला 10 दरवाजा बसवलं महाराज. जर ह्यातला एक दरवाजा मोकळा झाला, आपल्याला गुलाल टाकून खबर उधळून न्यावं लागतं मसन वाट्यामध्ये. त्या टायमाला पेटवणाराची गर्दी भरपूर असते मावशानो. या मामा या. पेटवणाराची गर्दी भरपूर असते, पेटवून घ्यावं लागतं ते एकट्याला. शेवटाला बायको सुद्धा कोण कोणाची नाही. बघा तुम्ही, नवरा मरू द्या, बाय काय म्हणती, सोडा मला, सोडा मला, सोडा मला. तुम्हाला नव, त्या मावशीला खरं सोडून बघा, हाय लागल्यावर रिवर्स घेर टाकते माग. पेटा बी तुम्ही, जावा बी तुम्हीच. म्हणून एकटं जायचं मावशानो आणि एकटं जाया जा या जगामध्ये. जिंदगी एक नाटिक आहे, इस नाटिक वाला दोर ऊपर आहे. कधी संपू शकतं धन, कधी बदलू शकतं मन आणि कधी येऊ शकतं मरण. माणूस तंबाखू खातो, मावा खातो, गुटखा खातो, दारू पितो आणि सदा सजी संपतो. तंबाखू खाणार कुठे बी थुकल, गांजा वाढणार कोणीकडे बी भकल, दारू पिणार कुठे बी वकल, त्याला नाही अक्कल. घरी गेल्यावर बायको सुद्धा नीट बोलत नाही, तरी सुद्धा डोळं झाकून दारू पितोय. पी पी दारू. जमिनी विकल्या दारू पिणारानी, जमिनी घेतल्या दारू विकणारानी. फरक कुठं आहे नेमका बघा. म्हणून पत्र कोणाला कोण पाठवतंय? पहिली पत्र जाई भगवंताला ती पत्र गेली. आता मोबाईल आला, मोबाईल हाय बघा हवा इथं. हॅलो, टायर खाली गेलो, जीव जाऊन मेलो. मोबाईलनं येईल लावलं, पण पत्र कोणाला कोण पाठवतंय? केंगार महाराज. सांगना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
दीर माझा भाव समान, ननद माझी बहिणी प्रमाण.
हे ननंद माझी बहिणी समान, ननंद माझी बहिणी समान.
अवधीर माझा भाव समान, ननद माझी बहिणी प्रमाण.
ननंद माझी बहिणी समान, ननंद माझी बहिणी प्रमाण.
दुःख कळत माझ्या जावला, जावला, सुखी हाय मी माझ्या गावाला. माझ्या भावाला, भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
ननंद माझी ओहो आओ जोहार माय बाप जोहार. वा नवनाथ, कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आता आत येऊन बसा, बाहेर लय फिरू नका, इचू काट्या दिवस आहे. आव जोहार माय बाप जोहार. गावा असता वस पडले, जोडी असता काटे मोडिले. आणि पोर माझ्या जाळीत केव सापडले, गावचे पाटील मरून गेले. कुठलं गाव आहे? अचूक नाही का ही? ही ओ ही ही हाई अचूक नाही का?
असू द्या, तिथं गाठपला वर पडू नका आम्हाला. गावचे पाटील मारून गेले. तुम्ही म्हणता आचक दाळीचे पाटील, पुरुजवाडी, पंढरपूर, सोलापूर ह्या गावचे पाटील नव्हे. जर या 3.5 हाता या गावचे पाटील निघून गेल्यावर मग पेटवणाराची गर्दी भरपूर आहे. मामा पाय पसरून घालून ऐकाय बसले तर नाही, पायाला लागले, वय झाले आता. हा आला का मग चिमटं घ्यायला लागलाय. नामदेव, नामदेव सोलंकर त्यांनी माझ्यासाठी 101 रुपये बक्षीस दिलंय. ज्यांनी मला एकदा बक्षीस दिलंय त्याला एकदा धन्यवाद, ज्यांनी मला दोनदा बक्षीस दिलंय त्याला दोनदा धन्यवाद, खिशात असून नाही दिलं त्याला तीनदा धन्यवाद. गावचे पाटील मारून गेले, त्याच्या नारीने चुडे भरले. मावशी बाळ बारकाय, लहानस बाळ आहे ती, त्याचे हरणासारखे डोळे कुरळे केस पाहून माणूस म्हणत ये रे बाळक पप्पी दे. पण तीच बाळास 80 वर्षात या मामावणी होऊ द्या. थांबावा आजोबा कोण मुक्का द्या म्हणतं का? त्याला वय लहान असावं लागतं, मगच गोड वाटतंय. मावशी बसा आता, खाली बसा, या असू द्या, या तुमच्या भावाने मी या. गावचे पाटील मरून गेले, त्याच्या नारीने चुडे भरले, त्याच्या वाड्याचे बुरवज डासळले, ही पोर माझ्या जाळीत किंवा सापडले. एका जनार्दनी दादा आपल्या नारीला सांग, सांगितले तर काम, नाहीतर तिला उपारटे झाडा सीता. आदर्श महाराष्ट्र घडविला माझ्या शिवाजी राजानं, दात वाघाचे मोजावे माझ्या संभाजी राजानं. मला बोलवून घेतलंय तुम्ही, तुम्हाला बोलत नाही मी लय जास्त. तुम्ही पाटील आहे बरं का, तुमचं वजन आहे, परिस्थिती बी मोठी आहे, चांगली परिस्थिती आहे. मग होऊ द्या का, मग होऊ द्या का मामा? जान जाएगा पण शान नाही जाएगा. जंगलातल्या एक नंबर झाडाला साग म्हणतात, विषारी जातीला नाग म्हणतात. पंढरपूर तालुक्यातला तानाजी मदन्याला आवाजाचा डॉन म्हणतात, डॉन.
आदर्श महाराष्ट्र घडविला माझ्या शिवाजी राजानं. दात वाघाचे मोजावे माझ्या संभाजी राजानं. हित हित भारूड म्हणाव पंढरपूरच्या पोरानं, भारूड म्हणाव पंढरपूरच्या पोरानं.
भारूड म्हणाव पंढरपूरच्या पोरानं, इथं भारूड म्हणाव पंढरपूरच्या पोरानं.
आदर्श महाराष्ट्र घडविला माझ्या शिवाजी राजानं, दत्त वाघाचे मोजावे माझ्या संभाजी राजानं. सुरात भारूड म्हणाव, सुरामध्ये भारूड म्हणाव पुळजवाडीच्या पोरानं, भारूड म्हणाव पुळजवाडीच्या पोरानं.
भारूड म्हणाव पुरुंदवाडीच्या पोरानं, इथं भारूड म्हणाव पुरुंदवाडीच्या पोरानं.
हो हो विठ्ठल.